मतदारसंघातून विधानसभेवर निवडून आलेले, दांडगा जनसंपर्क असलेले, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी रात्रंदिवस कार्य करणारे माननीय उद्योगमंत्री Uday Samant साहेबांना विनंती की त्यांनी मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्राच्या उद्योग भरारी या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांना कालच देशातली अतिशय महत्त्वाची पेट्रोलियम संदर्भातली एक कमिटी मिळालेली आहे, ते आपले लोकप्रिय खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब, आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे विधिमंडळातील सहकारी सन्माननीय महेशजी बालदी साहेब, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय वेला रासूजी, दीपेंद्र सिंह कुशवाजी, प्रदीप चंद्रनजी, रायगडचे अतिरिक्त जिल्हाधिकारी श्रीयुत थोरवेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज हा कोकणातला महाराष्ट्राची उद्योग भरारी हा कार्यक्रम आहे. काल याची सुरुवात पूर्व विदर्भातून झाली, त्याच्यानंतर अमरावतीला कार्यक्रम झाला, छत्रपती संभाजीनगरला कार्यक्रम झाला आणि ज्याचा उल्लेख तटकरे साहेबांनी या ठिकाणी केला की एखादी निवडणूक आल्यानंतर एखादा फेक नरेटिव्ह सेट करायचा आणि त्याच्यातनं मतं मिळवायची हा कार्यक्रम, हा उद्योग काही लोकांचा चालू असताना या महाराष्ट्रातल्या उद्योजकांना, लाभार्थ्यांना, सर्वसामान्य जनतेला नक्की उद्योग विभागानं काय केलं हे पुराव्यानिशी सिद्ध करण्यासाठी कालपासून आमचे हे उद्योग विभागाचे कार्यक्रम सुरू आहेत. आणि महेशजी, मला सांगताना आनंद होतोय की या कार्यक्रमाला आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आज ललित गांधी साहेब इथे व्यासपीठावर उपस्थित आहेत. खरं ललित गांधी साहेब तुम्ही देखील दोन मिनिटं बोललं पाहिजे होतं. ललित गांधी साहेब मी उद्योग मंत्री व्हायच्या अगोदर दोन दिवस माझ्याकडे आले होते आणि अमेरिकेला निघाले होते आणि त्यांच्या हातामध्ये उद्योग विभागाची एक स्मरणिका होती. महेश बालदी साहेब ते माझ्या बंगल्यावर येऊन मला म्हणाले, ह्याचे प्रकाशन तुम्ही करा. म्हटलं हा अधिकार मला नाही. त्यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंच होते आणि तीन चार दिवसांना मंत्रिमंडळाचा विस्तार होता. तर त्यांनी उद्योग विभागाच्या त्या स्मरणिकेचा प्रकाशन सोहळा केला आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब उद्योग मंत्री आपण उद्योग मंत्री व्हा, पण उद्योजकांना एन टी चेंबरमध्ये फक्त बोलू नका. आणि काय त्यांच्या शब्दामध्ये ताकद होती मला माहीत नाही. तीन दिवसानं राज्याचा उद्योगमंत्री मी स्वतः झालो आणि त्याच्यानंतर ललित गांधी साहेब तुमच्या सकट कोणालाही इन्सेंटिव्ह वाटायला मी एन टी चेंबरमध्ये बोलवलं नाही. परंतु कायमस्वरूपी उद्योग विभागावर टीका करायची, ज्याचा उल्लेख महेश बालदी साहेबांनी केला की सगळे प्रकल्प गुजरातला गेले.
काही लोकांच्या मला असं वाटतं की शालेय शिक्षणामध्ये, माध्यमिक शिक्षणामध्ये, उच्च शिक्षण घेतलं असेल तर उच्च शिक्षणामध्ये देशामध्ये किती राज्य आहेत तर काही लोकांना फक्त गुजरात हेच राज्य आहे हे माहिती आहे, बाकी राज्यांची त्यांना कल्पनाच नसावी. म्हणून सगळे जे काही प्रकल्प आले ते गुजरातले गेले अशा पद्धतीचा फेक नरेटिव्ह काही लोकांनी सेट करण्याचा प्रयत्न केला. पण मला प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे की या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा उद्योग विभागाचा व्हाईट पेपर जर कोणी काढला असेल विधानसभेमध्ये तर महाराष्ट्र राज्याच्या उद्योग विभागानं काढला आणि त्याला चॅलेंज देखील कुठं झालं नाही. आम्ही स्पेसिफिक चार मुद्द्यावर तो व्हाईट पेपर काढलेला होता. एक, वेदांता फॉक्सकॉन महाराष्ट्रातनं आलेला गेला का हा प्रश्न त्याच्यातला पहिला होता. दुसरा एअरबस प्रकल्प होता, तिसरा बीडीपी रायगडचा प्रकल्प होता आणि चौथा प्रकल्प होता कायमस्वरूपी इन्व्हेस्टमेंट बाहेर गेली बाहेर गेली म्हणून राज्यातली किती इन्व्हेस्टमेंट बाहेर केली याच्यासाठी विधान भवनामध्ये आम्ही व्हाईट पेपर काढला, पण त्याच्यावर साधी कोण चर्चा देखील करू शकलं नाही. कारण काही लोकांना फक्त प्रेस कॉन्फरन्स घेऊन सरकारवर टीका करणं एवढंच माहिती आहे आणि ही टीका वारंवार जी होते त्याला उत्तर आम्ही केलेल्या विकास कामातनं द्यावं यासाठी महाराष्ट्राभर आम्ही कार्यक्रम सुरू केले. तटकरे साहेबांनी या ठिकाणी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा उल्लेख केला. साहेब, मला मनापासून सांगताना आनंद होतो आणि माझ्या अधिकाऱ्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत. मी एक बैठक घेतली, सगळ्या बँकेच्या एमडीना बोलवलं आणि बँकेच्या एमडीना सांगितलं की एखादा शंभर कोटीचा जर टर्नओव्हर करणारा कोणतरी असेल आणि त्याला पन्नास कोटीचं जर कॅश क्रेडिट पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्या किचनपर्यंत जाता, तुम्ही त्याच्या घरापर्यंत जाता, तुम्ही त्याची वाट बघता. परंतु आमच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं पाच लाखाचं कर्ज तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्हाला देताना अडचण होते. साक्षीदार तुम्ही पण ललित गांधी साहेब आहेत. साहेब, त्याचा परिणाम असा झाला की मागच्या तीन वर्षापूर्वी वर्षाला फक्त चार ते साडेचार हजार उद्योजक मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं तयार व्हायचे. या दोन वर्षामध्ये पस्तीस हजार उद्योजक तयार झाले. हे रेकॉर्ड या उद्योग विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी करून दाखवलं आणि त्याचे देखील बहुतेक लाभार्थी आज या कार्यक्रमाला आलेले असतील. विश्वकर्मा योजना केंद्र सरकारनं जबाबदारी आमच्या विभागावर टाकली. खरोखरच आमच्याकडे खादी ग्रामोद्योगमध्ये कर्मचारी कमी असताना देखील युद्धपातळीवर आम्ही महाराष्ट्रामध्ये काम केलं आणि महाराष्ट्रामध्ये देशात सगळ्यात जास्त अर्ज प्राप्त झाले, त्यांची संख्या होती साडे चौदा लाख. आता त्या साडे चौदा लाखामधनं काही रिजेक्ट होतील, काही जे रिपिटेशन आहेत ते बाजूला होतील, परंतु वर्ध्याला या कामाची पोचपावती आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिली. कारण वर्षपूर्तीचा कार्यक्रम, देशाच्या वर्षपूर्तीचा कार्यक्रम विश्वकर्माचा सगळ्यात जास्त लाभार्थी महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणून पंतप्रधान महोदय महाराष्ट्रामध्ये वर्ध्याला आले आणि वर्षपूर्तीचा कार्यक्रम केला. त्याच्यामुळे ह्या गोष्टी काही लोकांना दिसत नाहीत. गडचिरोलीचा उल्लेख आमच्या सीओनी इथं केला.
गडचिरोलीला आम्ही ज्या ज्यावेळी जायचो पूर्वी त्या त्यावेळी घाबरून जायचो, कारण आपण एक डोक्यात ठेवलेलं आहे की नक्षलवादी जिल्हा महाराष्ट्रातला म्हणजे गडचिरोली जिल्हा. पण मी आजची तारीख सांगतो, पुढच्या वर्षी याच तारखेला कुणी जरी महाराष्ट्रातल्या नागरिकांनी आम्हाला विचारलं की सध्या गडचिरोलीमध्ये काय चालू आहे, तर पुढच्या वर्षी या नक्षलवादी गडचिरोलीचं नाव हे उद्योगनगरी गडचिरोली झाल्याशिवाय राहणार नाही आणि या देशाचा स्टील इंडस्ट्रीचा हब म्हणून गडचिरोलीकडे बघितलं जाईल. आतापर्यंत पंच्याहत्तर हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट लॉइड्स असेल, त्याच्यानंतर जिंदाल असेल, सुनील जोशी म्हणून आपले इंडस्ट्रियलिस्ट, त्यांनी तर दहा हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट केली आणि याची भूमिपूजन होऊन कामं देखील सुरू झालेली आहेत. काल आम्ही छत्रपती संभाजीनगरला होतो साहेब. छत्रपती संभाजीनगरला बावन्न हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट पंधरा दिवसापूर्वी आम्ही दिली. त्याच्यामध्ये टोयोटाचा प्रकल्प आहे, स्कोडाचा प्रकल्प आहे, इथर म्हणून ईव्हीचा प्रकल्प आहे बावन्न हजार कोटीचा. आज या रायगड जिल्ह्यामध्ये परवा एका भाषणामध्ये देवेंद्रजी असं म्हणाले की कोकणामध्ये रायगड जिल्हा भविष्यामध्ये देशाची उद्योगनगरी बनणार आहे, इंडस्ट्रीयल हब जर कुठचा असेल तर तो रायगड जिल्हा बनणार आहे. एवढी इन्व्हेस्टमेंट रायगडमध्ये देखील येते. सिनारपर सिनारमर असेल, त्याच्यानंतर पेपरवरचे अनेक प्रकल्प असतील, पन्नास हजार कोटीचे प्रकल्प हे रायगडमध्ये येत आहेत. महेशजी, तुमच्याकडे वाढवण बंदर आहे, दिघी पोर्टला देखील औद्योगिक शहर केंद्र सरकारनं जाहीर केलंय, तिथे देखील तीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट होणार आहे. आणि आपल्याला अभिमान वाटेल, याच कोकणामध्ये रत्नागिरीला आपल्याला अभिमान वाटणारा डिफेन्सचा देशातला पहिला प्रोजेक्ट जे क्लस्टर आहे ते रत्नागिरीमध्ये होते. दहा हजार कोटी रुपये खर्च करून हे देखील आपल्या कोकणच्या दृष्टीनं अतिशय भूषणावं आहे. त्याच्यामुळं प्रोजेक्ट गेले नाहीत, प्रोजेक्ट आले. प्रोजेक्ट कधी गेले होते? तीन वर्षापूर्वी, ज्यावेळी आपली फॉरेन इन्व्हेस्टमेंट वर्षाला तीस पस्तीस हजार असायची, त्यावेळी गुजरातची एक लाख कोटी असायची, त्यावेळी कर्नाटकची नव्वद हजार असायची. परंतु मागच्या तीन महिन्याचं फक्त कॅल्क्युलेशन सांगतो, मागच्या तीन महिन्यामध्ये या महाराष्ट्रात पंच्याहत्तर हजार कोटीची परकीय गुंतवणूक झाली. त्याचवेळी गुजरातला दहा हजार कोटीची झाली आणि कर्नाटकला फक्त आठ हजार कोटीची झाली. महाराष्ट्र दोन वर्ष सलग या संपूर्ण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये एक नंबरला आहे. आणि आजची परिस्थिती अशी आहे की याच्यानंतर महाराष्ट्रच एक नंबरला राहील याची तरतूद महायुतीच्या सरकारनं केलेली आहे. आणि म्हणून आपल्याला नक्की महाराष्ट्रामध्ये काय घडते उद्योग क्षेत्रामध्ये हे जर बघायचं असेल तर या सगळ्या कार्यक्रमाला अतिशय अनन्यसाधारण असं महत्व आहे. मी देखील साहेब प्रत्येक एम I D C मध्ये जायचा निर्णय घेतला. एम I D सीचं इन्फ्रास्ट्रक्चर हे चांगलं असलं पाहिजे ही भूमिका आम्ही घेतली. आणि महाराष्ट्राच्या एम I D सीच्या इतिहासात एकोणीसशे बासष्ट नंतर सगळ्यात जास्त इन्फ्रास्ट्रक्चरची कामं कधी झाली असतील तर ती या दोन वर्षामध्ये झाली. जवळजवळ साडेतीन ते साडेचार हजार कोटीची इन्फ्रास्ट्रक्चरची कामं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही सुरू केली.
त्याच्यामध्ये रस्ते असतील, वीज असेल, एवढंच नाही जर एम I D C मध्ये महावितरणनं सबस्टेशन बांधून दिलं नाही तर ते सबस्टेशन बांधण्याचा महावितरणच्या कामाचा निर्णय देखील एम I D सीनं घेतला, जेणेकरून उद्योजकाला अडचण येता कामा नये. पाण्याचे काही प्रकल्प असले जिथं जनसुविधा नाही, त्याच्यानंतर जलजीवन मिशन नाही, अशा गावांना आमच्या एम I D C मुळे बाधित झालेले गाव असं ट्रीट करून रस्ते आणि पाणी देण्याचा निर्णय हा इतक्या वर्षात पहिल्यांदा एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतला. मला किस्सा आठवतो याच सगळ्या परिसरातला, एक स्पेनची पार्टी आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट करायला महाराष्ट्रीयन उद्योजकाबरोबर आली होती आणि स्पेनच्या लोकांनी ट्रायडंटला राहणं प्रस-, पसंत केलं. त्या महाराष्ट्रीयन उद्योजकांना त्यांना ट्रायडंटला ठेवलं. त्यांनी जागा बघायला यायच्या अगोदर ट्रायडंटचे अजून दोन दिवस वाढून घेतले, कारण तिथं त्यांना समुद्र दिसत होता. त्याच्यानंतर ते तळोजामध्ये आले, पुन्हा एकदा स्पेनला निघून गेले आणि स्पेनवरनं त्यांनी मेल पाठवला की आम्हाला एमओयू करायचं नाही. त्या उद्योजकांना मला सांगितलं की साहेब फार अडचणीचा आहे, फक्त रस्ता खराब असल्यामुळं माझा एमओयू रद्द झाला, याच्यावर काहीतरी करा. आणि म्हणून ते डोक्यात ठेवून प्रत्येक एम I D C मध्ये जाऊन किमान बाराशे कोटी रुपयाचे रस्ते आज पूर्ण महाराष्ट्राच्या एम I D C मध्ये करण्याचा निर्णय नुसता घेतला नाही तर ते रस्ते पूर्ण देखील झालेले आहेत. उद्या परवाच्याच वर्तमानपत्रातनं आपण वाचाल, खरं तर पंचगंगा जी कोल्हापुरातली आहे, म्हणजे आम्ही कुठं कुठं काम केलंय. कोल्हापूरच्या प-, पंचगंगेच्या शुद्धीकरणाचा विषय हा गेली कित्येक वर्ष प्रलंबित होता, पण वेलारासू साहेब त्याला साक्षीदार आहेत. आठ दिवस, दिवसापूर्वी तिन्ही नेत्यांनी आम्हाला सांगितलं की पंचगंगा आणि तिचं शुद्धीकरण झालं पाहिजे. टेक्स्टाईलनं पंचवीस टक्के दिले, पर्यावरणानं पंचवीस टक्के दिले, पन्नास टक्क्याचा जे प्रश्न उभा राहिला तेव्हा एम I D सीनं पुढाकार घेतला आणि पंचगंगा शुद्धीकरणाच्या कामामध्ये पन्नास टक्के एम I D C सामील झाली. हे काम देखील एम I D सीच्या माध्यमातून आम्ही करण्याचा निर्णय घेतलाय. आज महाराष्ट्रातले एकशे त्र्याण्णव बसस्थानक आहेत, त्या बसस्थानकांच्या नूतनीकरणाचा निर्णय देखील एम I D सीने घेतला. आज समृद्धी महामार्गावर आपण बोलतो, त्या समृद्धी महामार्गाला देखील पहिले पंधराशे कोटी रुपये एम I D सीने द्यायचा निर्णय घेतला. एवढ्या सक्षमपणानं एम I D सीचं हा विभाग महामंडळ अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय. पाच आम्ही नवीन पॉलिसी आणल्या. I T policy रद्द होऊन तीन वर्ष झाली होती तरी कोणाला बघायला वेळ नव्हता, कॅबिनेट सब कमिटी कोण घेत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये I T policy आम्ही पुन्हा एकदा लॉन्च केली आणि I T सेक्टरमध्ये देखील फार मोठी गुंतवणूक याच रायगडच्या परिसरामध्ये होते. अजून एक रायगडवासियांसाठी अतिशय महत्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे की याच आपल्या भागामध्ये त्र्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून सेमी कंडक्टरचा कारखाना येतोय. टॉवर नावाची कंपनी आहे, त्याला देखील कॅबिनेट सब कमिटीनं मान्यता दिली. याच भागामध्ये देशातला पहिला सेमी कंडक्टरचं उत्पादन करणारा कारखाना हा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आठ दिवसापूर्वी सुरू केला. त्या कार्यक्रमाला भारतरत्न सचिन तेंडुलकर देखील उपस्थित होता.
म्हणून अशा मोठमोठ्या व्यक्ती देखील उद्योग विभागाला ज्यावेळी सहकार्य करतात त्यावेळी जे कोण पत्रकार परिषद घेतात त्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे की जास्त दिवस खोटं नाटं चालत नाही. आज आम्ही आकडेवारी दिलेली आहे, प्रत्येकाचं पुस्तक आम्ही काढलेलं आहे. आम्ही ओडीओपी स्कीम मधनं माझ्या माहितीप्रमाणे रायगडला मासे आणि काय, काय उरणला हा? स्टील आणि मासे हा आपल्याकडे एक जिल्हा एक प्रॉडक्ट मध्ये आपण घेतलेला आहे. याचं कौतुक कोणी केलं? कुशवाहा साहेब, परवा तुम्ही जाऊन पियुष गोयल साहेबांकडनं देखील बक्षीस घेऊन आला. मला असं वाटतं की या उद्योग खात्याला अनेक मोठमोठे नेते उद्योगमंत्री म्हणून होते. त्याच्यामध्ये शरद पवार साहेब होते, विलासराव देशमुख साहेब होते, अशोक चव्हाण साहेब होते, नारायणराव राणे होते, अनेक मोठमोठे दिग्गज लोक होती. ज्यावेळी उद्योग विभाग माझ्याकडे आला त्यावेळी मला नक्की उद्योग विभागामध्ये या सगळ्या लोकांनी काम केलेलं असल्यामुळं उद्योग विभागाचा आवाका काय हे लक्षात आलं. परंतु इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम करणं, अन्य भागांमध्ये काम करणं, क्रिटिकलमधनं ज्या सहकारी सोसायटी आहेत त्यांना पैसे देणं, अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतली. आणि आज मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की एम एस एम ई पासून पाच हजार कोटीच्या अल्ट्रा मेगा प्रोजेक्टपर्यंत एम I D सीनं रेड कार्पेट घालायचा निर्णय घेतलेला आहे. आणि याचा परिणाम काय झाला, आम्ही दावोसमध्ये गेलो, चार लाख कोटी रुपयाचे एमओयू आम्ही केले, त्याच्यातले त्र्याहत्तर टक्क्याची आम्ही अंमलबजावणी केलेली आहे. परंतु काही लोकांच्या मनामध्ये शंका होती की जे मेगा प्रोजेक्ट आहेत, अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट आहेत, त्यांनाच आम्ही रेड कार्पेट देतो. आणि आम्ही संकल्पना बदलली, जिल्ह्यातल्या देखील पाच लाखाचा उद्योग करणारा माणूस देखील हा उद्योजकच आहे आणि म्हणून पाच लाखापासून पाच हजार कोटीपर्यंत ही संकल्पना आम्ही काढली. उद्योग परिषद आम्ही मागच्या वर्षी सुरू केली. आणि साहेब, मला सांगताना आनंद होतोय की महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी, बाहेरच्या नाही, महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी आमच्या उद्योग परिषदेमध्ये शहाण्णव हजार कोटीचे एक्सपान्शनमध्ये गुंतवणूक केली, ते बाहेर गेले नाहीत. त्याच्यामुळे हे आकडे कोणाला दिसत नाहीत, परंतु दिसून कोणाला दिसत म्हणजे बघून सुद्धा काही लोकांना कळत नाहीत. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की आम्ही नक्की शाश्वत जे काही केलेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तुम्ही देखील खरं काय आणि खोटं काय ह्याची कधीतरी छाननी केली पाहिजे. कारण आज आमच्याकडे जी बुकलेट आहेत त्याच्यामध्ये रस्त्याला पैसे किती दिलेले आहेत, पाण्याला पैसे किती दिलेले आहेत, बस स्थानकाला पैसे किती दिलेले आहेत, इलेक्ट्रिसिटीला पैसे किती दिलेले आहेत, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत, तुम्ही खात्री करू शकता. परंतु जसं नुसतं प्रेस कॉन्फरन्स घेतात त्यांची देखील आपण सगळ्यांनी मिळून खात्री केली पाहिजे. गांधी साहेब एक किस्सा कायम सांगतात. मी कोल्हापूरला गेलो होतो आणि कोल्हापूरला त्यांचं असं म्हणणं होतं की उद्योग मंत्र्यांना घेतलेली पहिलीच मिटिंग होती. हे त्यांचं असं म्हणणं होतं की मी फार्स करतोय, म्हणजे आता ते सांगणार नाहीत, पण साहेब त्यांची बॉडी लँग्वेज त्यावेळी अशी होती भाषणामध्ये, आले आता उद्योग मंत्री आलेत, आमचे आता प्रश्न सुटतील काय बघूया, पंचवीस वर्षात आमचे प्रश्न सुटले नाहीत, आता हे उद्योग मंत्री कसे सोडवतात ते बघूया, त्याच्याकडे आमचे सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत. म्हणजे अलंकारित भाषेमध्ये ललित गांधी त्यावेळी बोलत होते.
आणि एक तासानंतर मला म्हणाले की आभार पण मीच मानणार आहे. म्हटलं आभार आता मानायचे नाहीत, आता कामं झाली का, आता आभार मानायचे नाहीत. याच ललित गांधींनी तिथं सांगितलं की हे सरकार इतक्या गतिमान पद्धतीनं काम करतंय की कोल्हापूरमधले आमचे सगळे प्रश्न एका तासात सुटले आणि त्याची अंमलबजावणी देखील झाली. त्यांनी आजही सांगावं, त्या दिवशी घेतलेल्या दोनशे वीस कोटीच्या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन देखील केलं आणि त्याचं उद्घाटन देखील केलं. आता ललित गांधी साहेब गुळगुळीत रस्त्यावरनं एम I D C मध्ये जातात. नाही तेवढे पैसे आले, आम्ही रस्ता गुळगुळीत केला एवढं लक्षात ठेवा. त्या रस्त्यावरनं जाणाऱ्या कायम दोन महिने सांगत जा गुळगुळीत रस्ता कोणी केलाय. आता हल्ली प्रवृत्ती अशी झालेली आहे की जो रस्ता गुळगुळीत करून देतो त्यालाच गुळगुळीत करायचा, असं काय करू नका, कारण ते कोल्हापूरचं राजकारण आहे. तुमचं ठरलं, आमचं ठरलं, आपलं ठरलं, असं काहीतरी तिथं जास्त असतं. पण छाती ठोकपणानं मी गांधी साहेबांना देखील चेंबरचे अध्यक्ष म्हणून धन्यवाद देतो. साहेब, छाती ठोकपणानं कुठच्याही राजकारणाचा लवलेशही नाही देतात. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातात तिथं आमच्या सरकारचं ते कौतुक आमचे पी आर ओ म्हणून करत नाहीत, तर त्या जिल्ह्यामध्ये झालेलं इन्फ्रास्ट्रक्चर, त्या जिल्ह्यामध्ये झालेल्या इलेक्ट्रिसिटीच्या फॅसिलिटी, त्या जिल्ह्यामध्ये झालेली सुरक्षता याच्यावर ते स्वतः सांगतात. आणि म्हणून मला असं वाटतं की गांधी साहेब तुमच्यासारख्या उद्योजकांनी सर्टिफिकेट दिल्यानंतर आम्हाला अजून कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. आणि ते सर्टिफिकेट देवत न देवत तटकरे साहेबांनी सांगितलेलं आहे आमचे तीन पायलट चांगले आहेत, लँडिंग आमचंच होणार आणि टेकऑफ पण आमचंच होणार. नाही नाही, लँडिंग टेकऑफवर चाललंय. तर तेच सांगितलं साहेबांनी, सांगितलं की लँडिंग सुद्धा या तीन नेत्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय गुळगुळीत स्मूथ आम्हीच करणार आणि पुन्हा एकदा टेकऑफ आम्हीच घेणार. तो देखील संकल्प तीन नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलेला आहे. पण मला आपल्या सगळ्यांना एक उद्योगमंत्री म्हणून एक विनंती करायची आहे. इथं आम्ही माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची देखील व्हिडिओ दाखवला. साहेब, ताबडतोब आज माझ्यावर टीका झाली. उद्योग विभागामध्ये म्हणजे किती बालिश लोक आहेत काही, उद्योग विभागामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा व्हिडिओ का दाखवला? यांच्या अकलेचे खरोखरच तारे हे जे तोडतायत. मी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की माझ्या महिला भगिनीनं त्यातले हजार रुपये जर मेडिकल स्टोअरमध्ये खर्च केले तर मेडिकल मेडिकल स्टोअरवाल्याला नक्की फायदा झाला, पण मेडिकल स्टोअरमध्ये जी औषधं बनतात ती आमच्या फार्मा पॉलिसीप्रमाणे बनतात, फार्मा पार्कमध्ये बनतात. त्याच्यामुळे फार्मा पार्कमध्ये आमचा उद्योजक गोळ्या बनवतो म्हणून त्या मेडिकल स्टोअरमध्ये येतात आणि म्हणून त्या पंधराशे रुपयाचा उपयोग हा आमच्या उद्योजकांना देखील होतोय, हा त्याच्यातनं सांगण्याचा प्रयत्न आहे. ज्यावेळी दुकानदाराकडे तुम्ही पितळीचं भांडं घ्याल, आमचा पितळेचा क्लस्टर चंद्रपूरला आहे, त्याच्यात ती पितळेची भांडी येतात.
स्टीलवर खर्च कराल, आमच्याकडे स्टील पार्क आहे त्याच्यातनं स्टील येतं. आणि म्हणून जे शेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला खर्च होणार आहेत ते मार्केटमध्ये खर्च होणार आहेत आणि त्याचा फायदा देखील उद्योजकांना होणार आहे, हा दाखवण्याचा त्याच्यातनं एक हेतू होता. परंतु ज्यांना कळतच नाही त्यांच्यासमोर डोकं फोडण्यामध्ये काय अर्थ नाही, त्यांच्या अकलेची क्यू करायची आणि सोडून द्यायचं असं मी ठरवलेलं आहे. पण आजच ठरवलंय साहेब की मी पण आता दररोज साडेआठ वाजता पत्रकार परिषद घेणार आहे. साडेनऊ वाजता पत्रकार परिषद घेतल्यानंतर फेमस होतो असं जर कोणाला वाटत असेल तर त्याच्या अगोदर आता मी साडेआठ वाजता घेणार आहे, पण मी त्यांच्यासारखं घाणेरडं काय बोलणार नाही. ते जसे शिव्या घालतात तसं मी काय बोलणार नाही, ते जनावरांच्या उपमा देतात तसं मी काय बोलणार नाही. पण या साडेआठ वाजताच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये महायुतीनं नक्की काय केलंय हे सांगण्याचा प्रयत्न आमच्यासारखे सगळे आता मंत्री करणार आहेत. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की काही लोक त्या साडेनऊच्या प्रेस कॉन्फरन्सवर आपलं मत बनवत असतात, ते मत आपण बनवू नये त्यासाठी हा कार्यक्रम आहे. आणि याचा बोध आम्ही कधी घेतला तर तो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घेतला. फेक नरेटिव्ह काय करू शकतं हे आम्ही सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. मग ते संविधानाच्या बाबतीतलं असेल किंवा मुस्लिम बांधवांच्या बाबतीतलं असेल, आम्हाला त्यावेळी देखील वाटत होतं की अशा फेक नरेटिव्हवर कोण विश्वास ठेवणार नाही. पण जास्त वेळा जेव्हा बोलतात, रेटून जेव्हा बोलतात तेव्हा तो परिणाम समोरच्यावर होत असतो. हे लक्षात आल्यानंतर उद्योग विभागावर उगाचच आरोप प्रत्यारोप जर कोण करणार असतील तर त्यांना पुराव्यानिशी उत्तर द्यावं, हाच या कार्यक्रमाचा हेतू आहे. आणि या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. व्यासपीठावरचे देखील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि उद्योग विभागामध्ये आमच्या अधिकाऱ्यांकडनं कुठच्याही कामाची कुचराई होणार नाही हे उद्योग मंत्री म्हणून मी आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सामंत साहेब. महायुतीचं सरकार.